मित्रांनो, आज आम्ही वाम माशीची भाजी बनवणार आहोत. तर मी ते छानपैकी माशी साफ करून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मी ते थोडीशी हळद, मीठ आणि अद्रक लसूणचा पेस्ट लावून त्याला छानपैकी पाच मिनिटाकरता झाकून ठेवलं होतं मिक्स करून. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये आता छानपैकी हळद, मीठ आणि अद्रक लसूणचा पेस्ट छान मुरलेला आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी इथे तेल तपलं होतं, त्याच्यामध्ये थोडासा घरगुती मसाला ॲड केलेला आहे आणि थोडासा फिश मसाला ॲड केलेला आहे आणि थोडंसं वाटण, काळं वाटणसुद्धा ॲड केलेलं आहे. छानपैकी आता हे मी फ्राय करून घेते. आणि मित्रांनो, मी इथे एक चम्मच अद्रक लसूणचा पेस्टसुद्धा ॲड केलेला आहे, एक चम्मच हळद आणि एक चम्मच धनिया पावडरसुद्धा ॲड केलेला आहे. त्यानंतर घरगुती मसालासुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे एक चम्मच आणि चवीनुसार मीठसुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता मी याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. तर मित्रांनो, मी इथे आता ग्रेव्हीवाली रस्सा भाजी बनवणार आहे. तुम्ही बघू शकता आता मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे छानपैकी. तर मित्रांनो, इथं आता छान मी पाणी टाकून घेतले. आता भाजी उकळल्यानंतर आता मी याच्यामध्ये माशी ॲड करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये माशी ॲड करूया. तर मित्रांनो, आता मी इथे वाम माशी ॲड करते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मी इथे वाम माशी सुद्धा ॲड केलेली आहे. छानपैकी आता मी मिक्स केलेली आहे भाजीमध्ये. आता मित्रांनो, मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करते. आता मी याला पाच ते दहा मिनिट बारीक गॅसवरती उकळू देणार आहे छानपैकी. तर मित्रांनो, इथं बघा, तुम्ही बघू शकता इथे छानपैकी आता आपली वाम माशाची भाजी तयार झालेली आहे खाण्याकरता. तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मी इथे भाकरसुद्धा घेतलेली आहे खायला. भाकरीसोबत ते खायला खूपच टेस्टी लागते, एकदम झणझणीत झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, भाकरीसोबत खायला ती खूपच टेस्टी लागते. तुम्हाला वाटल्यास तुम्ही चपातीसुद्धा खाऊ शकता त्याच्याबरोबर. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे छानपैकी आता आपली भाजी तयार आहे खाण्याकरता. तर तुम्ही पण या जेवायला आणि तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं आहे आणि नाही समजलं मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि आमचे असेच नवीन व्हिडिओ अपडेट बघण्याकरता आमच्या चॅनलला लाईक करा, subscribe करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.